मग राज ठाकरे साहेबांमध्ये हिंमत असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल बोलावं की जर जातीय द्वेष नाहीतर या दोन विविध समाजामध्ये द्वेष जर कुणी निर्माण केला असेल तर भाजपच्या लोकांनी केलेला आहे. गुजरातची गुलामीगिरी या भाजपच्या नेत्यांनी केली नाही का? महाराष्ट्राचे प्रोजेक्ट हे तिथं गुजरातमध्ये कुणी नेले? भाजपने नेले.
Rohit Pawar यांनी राज ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केला आहे. ते म्हणतात की राज ठाकरे यांच्यात इतकी हिंमत असेल तर त्यांनी भाजप नेत्यांना थेट प्रश्न विचारला पाहिजे की त्यांनी जाती, धर्माच्या नावावर लोकांना का वेगळे केले? पवार यांच्या मते आजकाल राज ठाकरे दिल्लीतून आदेश घेऊन भाजपच्या फायद्यासाठी विधाने करत आहेत. ते प्रश्न करतात की भाजपने सर्व प्रकल्प गुजरातमध्ये का हलवले? मराठी तरुणांना रोजगार नाही याचे उत्तर काय आहे? रोहित पवार यांचा हा आरोप राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनला आहे.
दिल्लीतून आदेश आले, गुजरातवरनं आदेश आले आणि दुर्दैव असं आहे की राज ठाकरे साहेबांचा मी फॅन होतो, पण आता दिल्लीचे आदेश ते ऐकायला लागलेले आहेत. लोकसभेला काय झालंय सगळ्यांनी बघितलं. आता फक्त एकच पर्याय महायुतीकडे राहिलेला आहे की मतं विभागली गेली पाहिजे. मग त्यासाठी जे कुठले पक्ष आहेत, नेते आहेत, त्यांचा वापर हा भाजपकडनं सरळ पद्धतीने त्या ठिकाणी केला जातोय. आणि दुर्दैव असं की राज ठाकरे साहेब हे आता दिल्लीचं ऐकायला लागलेले आहेत. त्यामुळे अशा नेत्यांना नाहीतर पक्षांना सामान्य लोक मतविभागणीसाठी वापरणाऱ्या नेत्यांना आणि पक्षाला काय म्हणतात तर सुपारीबाज पक्ष, सुपारीबाज नेते असं कुठेतरी म्हणायला लागलेले आहेत. त्याच्याच बरोबर काही मतदारसंघामध्ये मुद्दामून सत्तेत असणारे जे लोक आहेत, जसं माझा मतदारसंघ, काही लोकांना मतविभागणीसाठी तिथं उभं केलं जाईल, अपक्ष असेल नाही तर पक्षाच्या माध्यमातून. त्यामुळे हे जे काय चाललंय हे सामान्य लोकांना माहिती, म्हणूनच सामान्य लोकांनी एक शब्द काढलाय, सुपारीबाज नेते आणि सुपारीबाज पक्ष. मग राज ठाकरे साहेबांमध्ये हिंमत असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल बोलावं की जर जातीय द्वेष नाहीतर या दोन विविध समाजामध्ये द्वेष जर कुणी निर्माण केला असेल तर भाजपच्या लोकांनी केलेला आहे. तर प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे भाजपचा जर फायदा होत असेल असेच जर वक्तव्य राज ठाकरे साहेब करत असतील तर राज ठाकरे साहेबांनाच विचारावं की भाजपबद्दल तुम्हाला काय वाटतं, त्यांनी द्वेष पेरला नाही का? गुजरातची गुलामीगिरी या भाजपच्या नेत्यांनी केली नाही का? महाराष्ट्राचे प्रोजेक्ट हे तिथं गुजरातमध्ये कोणी नेले? भाजपने नेले. मग राज ठाकरे साहेबांना मला अजून एक विचारायचं आहे, गेल्या लोकसभेला तुम्ही का मोदी साहेबांच्या विरोधात बोलत होता, का बीजेपीच्या विरोधात बोलत होता? मग का त्यावेळेस बोलत होता की इथल्या युवांना हाताला काम मिळत आहे? आता तरी कुठं काम मिळालेलं आहे? उलट बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. मग आत्ताचे युवक काय वेगळे युवक आहेत का? पाच वर्षात असं काय बदललं की तुम्ही आता भाजपची बाजू घ्यायला लागलाय दिल्लीकरांसमोर? दुर्दैवानं असं बोलावं लागतं की झुकायला लागलेला आहात. त्यामुळे हे जे काय आहे आता लोकांना तिथं माहिती आहे. त्यामुळे तुम्ही कोणाची बाजू घेता याच्यापेक्षा लोकच निर्णय घेणार आहे कोणाला बाजू बाजूला खड्यासारखं काढायचं आणि कोणाला.